नुकतीच pandharpur मधील चार तरुण कुर्डुवाडी येथील अपघातात गंभीर जखमी झाले. ही घटना ताजी असतानाच 6 सप्टेंबर 2024 रोजी pandharpur तालुक्याच्या वाखरी येथील एका व्यक्तीचा अपघातामध्ये दुर्दैवी मृत्यू घडल्याची घटना याच दिवशी घडली. समजलेल्या माहितीनुसार दिनांक 6 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास pandharpur सांगोला रोडवरील मांजरी येथून विठ्ठल कृष्णदेव पोरे, वय वर्षे 55, राहणार वाखरी, तालुका pandharpur हे त्यांचेकडील मोटारसायकलवरून pandharpur कडे येत असताना खर्डी गावाच्या पुढे स्वागत भोजनालयासमोर pandharpur कडून येणाऱ्या निळ्या रंगाच्या 12 चाकी अशोक लेलँड ट्रकच्या केरळमधील चालक अभिजित मोहन नायर याने त्याचे वाहन निष्काळजीपणाने आणि भरधाव वेगाने चालवून पोरे यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या अपघातामध्ये पोरे यांचा मृत्यू झाला असून pandharpur तालुका पोलीस ठाण्यात मयत पोरे यांच्या नातलगांनी या संदर्भातली खबर दिली. पोलिसांची पुढील कार्यवाही सुरू आहे.